गंगाखेड शहरातील ओमनगर भागामध्ये नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरात घुसले असून ओमनगर भागातील नागरिकांना नगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराचा फटका बसत आहे. काल झालेल्या या पावसामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी देखील साठले होते. या ठिकाणी तेहतीस केव्ही रोहित्र देखील पाण्याखाली गेल्याने नागरिकांना जीवाला धोका निर्माण झाला आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे.
नमस्कार, मी जनसेवक स्वप्नील राठोड. आज आमच्या कॉलनीमध्ये जो प्रसंग झाला आहे, रात्री अर्धा तास पाऊस पडलाय. पावसाळा चालू व्हायच्या आधीच अर्ध्या तासामध्ये, म्हणजे पूर्ण पावसाळा चालू व्हायच्या आधी अर्ध्या तासाचा पाऊस झाला तर लोकांच्या घरात पाणी घुसलं, त्या मंदिरात पाणी घुसलं. हा मुंजा पतंगेचं घर आहे आणि होडगीर होडगीर संजय होडगीर हे मंदिर अख्खं पाण्याचा वेटोळा या घरात झालेला आहे. जर प्रशासनाला आम्ही तीन चार वेळेस चार महिन्यापासून फॉलोअप करतो, निवेदन देतो, प्रशासन चाल ढकल करतंय का? तिथल्या प्रशासनाला सांगितलं आम्ही, तुमची जी जागा आहे शासनाची त्याच्यातून तुम्ही एक खोरं मारून ती नाली काढून द्यावा पूर्वीची. जर काढली तर हे पाणी मोकळं होईल, अन्यथा लोकांमधील रोगराई पसरत आहे. हे बघा, हे छोटे छोटे लेकरं आहेत, हे छोटे छोटे लेकरं आहेत, यांना जर डेंग्यू आजार झाला किंवा दुसरं काही रोगराई पसरली तर अत्यंत मी शासनाला सांगतो, प्रशासनाला, नगरपालिका प्रशासनाला सांगतो, लवकर ताकदात मार्ग काढा, अन्यथा आम्हाला तुमच्यावर ऍक्शन घ्यावं लागेल आणि जे जे काय होईल त्याचा तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचं पाणी काढून देना करा तेवढं. लेकरं बाळ बिमार पडायले, हे पाण्याचा लय त्रास व्हायला दोन वर्षानं, तुम्ही लक्ष देना.
लेकरं बाळ आहेत का छोटे?
हां, लेकरं बाळ हे का आहेत, लेकरं बाळ एवढाले साप निघाले.
काय त्रास व्हायला तुम्हाला?
हे दोन माणूस एका माणसानं फलाट घेतले, त्या पाण्यानं पाणी बंद केले, त्याच्यापासून आम्हाला जास्त त्रास आहे.
बाप, आणि मग चारी कोण घराच्या बाजूला साचले पाणी.
हां, आणि चार कोण साप हिंडायलेत. उद्या त्याला आम्ही काय करावं, कुठं जाव? घरात पाणी शिरलं, नगरपालिकेत जाऊन आलो, तिथं बसून आलो, तरी त्याने आमची दखल घेतली नाही.
नगरपालिकेला निवेदन दिले.
मग काय करायचे? ह्याचं काय नियोजन लावावं.
नमस्कार, मी ओमनगर गावखेडीतील रहिवासी असून माझा प्रश्न हाच आहे की हा लहान लहान लेकर आहेत माझ्या कुटुंबातील. जर ह्या ह्याला सकाळी दोन साप वावरत होते पाण्यामध्ये, जर ह्यांना काही झालं तर ते दोन तिथं रस्ता अडवलेला आहे, एक कुलकर्णी आणि एक मुलगीर. जर ह्यांना काही झालं तर ते दोघे जण जबाबदार राहतील, याची प्रशासनानं जबाबदारी घ्यावी आणि नगरपालिका प्रशासनानं तात्काळ तात्काळ कोणता तरी मार्ग काढावा, अन्यथा वेगळी भूमिका घेतली जाईल.
नगरपालिकेला. तर मी मुंजा पतंगे बोलतो. पाण्याचं अशी परिस्थिती झाली की ती कोणाला सांगता पण येईना आणि कोणाला दाखवता पण येईना. एकीकडून महादेव मंदिर आणि इकडं आमचे दोन घरं. पाणी पहिलं जात होतं सुरळीत, ते दोन घरामुळं हे बंद झालं. मुलगीर कुलकर्णी त्याच्या दोन वांद्यामध्ये अख्ख्या कॉलनीचा प्रॉब्लेम झाला. हे हे मंदिरा महादेव मंदिराला घाण पाणी लागत आहे, ह्याच्या कोणी दखल घेत नाही. आणि पुन्हा विशेष म्हणजे आम्ही नगरपालिकेला कमीत कमी पंधरा ते वीस निवेदन दिलेत, आंदोलन उपोषणाचे दिले, येऊन बघून जा, काय करा, आमचा मार्ग काढा, ह्याच्यात कोणी दखल घेत नाही. उद्या माझ्या लहान लेकरायला जर कोणी काही झालं तर सगळ्यात अगोदर नगरपालिका आणि दुसरी ते मुलगीर आणि कुलकर्णी कोण आहेत यायचं मी स्पष्टपणे नाव घेतो, कारण नगरपालिकेला जर निवेदन दिलं ते येतात बघत येत. आमच्या अगोदर काय म्हणतात की ते मुलगीरचा फोन आला, कोणता मुलगीर साहेब हे ते ते साहेब आहे तर आम्ही कोण आहेत? साहेब लोकांचे कामं करायचे का प्रशासनानं? आमच्या गरीब माणसाचे कामं नाही करायचे? याचा जिम्मेदार कोण आहे? नगरपालिका. मी तर म्हणतो सगळ्यात अगोदर नगरपालिका जिम्मेदार, कारण आम्ही कमीत कमी पंधरा निवेदन दिलेत, एका पण नाही. आणि त्याचा एक फोन गेला की साहेब करतो मी काम, कामून करतो. गरीब माणसाच्या निवेदनाची दखल नाही. हां, गरीब माणसाने शंभर चक्रा मारल्या, तुम्ही एक पण निवेदनाची दखल घेत नाहीत. आणि त्याचे फोन गेले की साहेब मी हे करतो, हे साहेबच आहे, तेच आहे. हां, हे गरीब माणसाने करायचं काय? कुठं जायचं? कोणाकडे हक्क मागायचा? हां, उद्या जर माझ्या लेकरा बाळाला काही झालं तर सगळ्यात अगोदर नगरपालिका प्रशासन, नंबर दोनला कुलक मुलगीर आणि नंबर तीनला कुलकर्णी, ह्या तिघायच्या अगोदर मी नावं घेणार आहे.
आणि हे दोन घर
आणि आता ह्या दोन दिवसात जर दखल नाही घेतली नगरपालिकेनं, डायरेक्ट माझ्या लेकरं घेऊन नगरपालिकेत मी मुक्काम करणार आहे.
पाणी नाही करण्यात आले. हां, उपोषणाला बसणार, उपोषणाला बसणार माझं.
उपोषणाचा तर विषय लांबच राहिला, मात्र शिवला शिवाच्या कॅबिनमध्ये जाऊन बसणार आहे मी.
नमस्कार, मी संजय होडगीर.
दोन घराला त्रास आहे.
आज पाण्याचा प्रश्न खूप इथून समोरच्या वस्तीला एक मुलगीर म्हणून आणि एक कुलकर्णी यांचं घर आहे.
यायला मी थांब आलो.
या दोन्ही घराच्या मधून एक नाली असल्यामुळे त्या कु मुलगीरनं नाली बंद केलेली आहे. नाली बंद केल्यामुळे पूर्ण पाणी आमच्या या दोन्ही घराला पा पाण्याचं पूर्ण वेड आहे इथं. जरी समजा उद्या जर काही करता काही झालं, समजा लहान लहान मुलं आहेत इथं घरामध्ये, डेंग्यूचा प्रॉब्लेम आहे किंवा साप वावरतात इथं, जर काही झालं तर ह्याचा जिम्मेदार कोण? मी तर म्हणेल फक्त मुलगीर आणि कुलकर्णी जिम्मेदार आहेत हे पाणी अडवण्यासाठी. आणि नगरपालिका प्रशासन यांनी पूर्ण लक्ष द्यावं आणि हे ताबडतोब पाण्याचा प्रश्न निकाली काढावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
अ, आपण याबाबत अ, नगर परिषदला काही कळवलेलं आहे का निवेदनाच्या माध्यमातून की या ठिकाणी नाला बंद करण्यात आलेला आहे?
हो, आम्ही बऱ्याच वेळेस
अ, याबाबत आपण काही निवेदन वगैरे काही दिलेलं आहे का?
आम्ही एक नाही दहा वेळेस निवेदन दिलं,
आम्ही बऱ्याच वेळेस निवेदन दिलेले आहेत. आमचे जनसेवक स्वप्नील राठोड यांच्या माध्यमातून आम्ही बरेच मुंजा पतंगे, रोहिदास, दीपक सरपंच आहेत आमचे, यांनी बऱ्याच आम्ही सर्वजणांनी मिळून निवेदन दिलेलं आहे, तरी नगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे.
आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा वेळेस निवेदन दिले.
तुम्हाला काय सांगण्यात येत आहे त्यांच्याकडून?
ठीक आहे, बघू, करू, करून घेऊ, पण काहीच नाही, पुन्हा काहीच करण्यात येत नाही.
नुसते येतेत बघत.
नगरपालिकेकडून येतात, पाहतात, बघून जातात, बघून जातात, पुन्हा काहीच नाही यांचं अजून.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.